मला आपण इथे बोलवलं मी मी खरं तर बाहेर होतो मला इथे बोलवलं आणि एवढं प्रेम दिलं त्यामुळे उदय मुख्यमंत्री साहेबाकडे मागणी तर करणारच आहे पण उदय उदयला मी हे पण सांगेन की मुख्यमंत्री साहेबाला साहेबांकडे मागताना आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विश्वासात घेऊन नारायण राणे साहेबांना विश्वासात घेऊन आपण ही सीट मागूया तसंच भविष्यामध्ये पाहणायुतीचा मुख्यमंत्री परत दोन हजार चोवीसला निवडून येण्याकरता आपण ताकदीने प्रयत्न करू आणि काल जो कोण आमदार बोलला आहे त्यांना मी सांगू इच्छितो की त्या ठिकाणी काही झालं तरी निलेश राणेंचा उजीआय हा कमीत कमी पन्नास हजार मतांनी काढला आणि पूर्ण ताकद लागू करणार हा शब्द तिथून थांबतो जय जय महाराष्ट्र